बातम्यामध्ये सदैव अग्रस्थानी आणि महाराष्ट्रातही नंबर 1. आपण पाहत आहात Maharashtra News 1.
मूर्तिजापुरात पोलिसांची धडक कारवाई, दोन गोवंशांना जीवनदान, एक आरोपी अटकेत. मूर्तिजापूर शहरात बेकायदेशीर कत्तलीसाठी नेण्यात येत असलेल्या दोन गोवंशांचे प्राण मूर्तिजापूर शहर पोलिसांनी वाचवले आहेत. या प्रकरणी एका आरोपीला अटक करण्यात आली असून ही कारवाई 9 जानेवारी रोजी पहाटेच्या सुमारास करण्यात आली. पोलिसांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की शहरातील एका ठिकाणी दोन गोवंशाची बेकायदेशीर कत्तल करण्याची तयारी सुरू आहे. माहितीच्या आधारे पोलिसांनी तातडीने छापा टाकत घटनास्थळी धडक कारवाई केली. या कारवाई दरम्यान अल्ताफ राजा शेख गुलाब, वयवर्ष 28, राहणार खडकपुरा याला ताब्यात घेण्यात आले आहे. तपासात आरोपीकडून गोवंशावर निर्दयपणे कत्तल करण्याचा प्रयत्न होत असल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी तत्काळ हस्तक्षेप करत दोन्ही गोवंशांची सुटका केली. या प्रकरणी पशुसंरक्षण अधिनियम 1976 तसेच भारतीय न्याय संहिता 2023 मधील संबंधित कलमांन्वये मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुटका करण्यात आलेले गोवंश गोरक्षक संस्थान मूर्तिजापूर येथे सुरक्षिततेसाठी दाखल करण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अर्जित चांडक यांच्या आदेशानुसार अप्पर पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी व पोलीस उपविभागीय अधिकारी वैशाली मुळे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस निरीक्षक अजित जाधव, उपनिरीक्षक Suresh Pande, police head constable Sachin Dandale, police constable Sachin Dubey व पोलीस कॉन्स्टेबल रंजन चव्हाण यांच्या पथकाने केली आहे. Maharashtra News 1 साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, कार्यकारी संपादक विवेक शेगावकर, मूर्तिजापूर.
या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News 1 या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.